नमस्कार. आज नवरात्रीचा 6वा दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत आज्ञाचक्राविषयी. आज्ञाचक्र जे दोन भुवयांच्या मध्ये थोडंसं वरच्या बाजूला असतं. आपण जाणून घेऊया आज्ञाचक्राच्या नियंत्रणाखाली असणारे अवयव. मेंदू, डोळे, नाक आणि कान या अवयवांमध्ये साठून राहिलेल्या नकारात्मक भावना. मेंदू, मन एकाग्र न होणे किंवा निर्णय घेण्याची वाटणारी भीती यामुळे निर्माण होणारा ताण, चंचलपणा, अनिश्चितता, भविष्याविषयी वाटणारी चिंता, अस्थिरता, सतत काळजी वाटण्याची सवय. डोळे, असुरक्षितता, आत्मविश्वासाचा अभाव, संभ्रम होणे, स्वतःबाबत वाटणारी शंका, समोरची दिसणारी परिस्थिती स्वीकारण्याची वाटणारी भीती. नाक, कुणी आपली दखल घेत नाही हे जाणवल्यामुळे होणारं दुःख, वेदना, दुबळेपणा, व्यक्त न केलेली निराशा, दडपण, स्वतःविषयीची अस्थिरता. कान, वाईट शब्द ऐकावे लागल्याने होणारे दुःख, अपमान आतमध्ये साठून राहिल्याने वाटणारी अस्वस्थता, ऐकलेल्या गोष्टींचा अर्थ घेण्याविषयी मनामध्ये असलेला संभ्रम, त्यामुळे वाटणारी भीती. आज्ञाचक्रातील ऊर्जा असंतुलित असेल तर खालील आजार होण्याची शक्यता असते. मेंदूच्या समस्या, डोकेदुखी, अर्धशिशी, डोळ्यांमध्ये पाणी येणं, डोळे लाल होणं, झोपेच्या समस्या, झोप न लागणं किंवा सतत झोप येणं, नाक वाहणं, चोंदणं, सायनस, डोळ्याच्या आतल्या भागासंबंधित आजार, थकवा जाणवणं आणि हार्मोनल असंतुलन. आपण आता आज्ञाचक्राविषयीची सविस्तर माहिती घेतलेली आहे. उद्या आपण बघणार आहोत सहस्रार चक्राविषयी. वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर 22 सप्टेंबरला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता एक मेडिटेशन अपलोड केलेलं आहे. ते नक्की नियमितपणे ऐका आणि स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी काम करा. चला तर मग भेटूया उद्या. धन्यवाद.